नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रमांचा समावेश होणार. NEP नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी, अभ्यासक्रम नीटपणे समजून घेण्याची गरज, प्राचार्य डॉक्टर एस. बी. भांबर यांचं मत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रमांचा समावेश होणार असल्यानं विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी हा अभ्यासक्रम नीटपणे समजून घेण्याची गरज असल्याचं मत नेसरी येथील तुकाराम कोलेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस. बी. भांबर यांनी व्यक्त केलं. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात IQAC admission committee यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल होते. प्राचार्य डॉक्टर भांबर मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले की नवीन शैक्षणिक धोरणामुळे पारंपरिक शिक्षण पद्धती धोक्यात आली आहे. आता सर्वच विद्यार्थ्यांना कोणत्याही शाखेचा कोणताही विषय निवडण्याचं स्वातंत्र्य असल्यानं या अनोख्या आंतरविद्याशाखीय प्रवेश प्रक्रियेमुळे अनेक समस्या निर्माण झाल्या असल्या तरी नवीन शैक्षणिक धोरणाचा मूळ ढाचा समजून घेणं गरजेचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. ज्ञानाचे वैविध्यपूर्ण प्रकार आणि नवीन शैक्षणिक धोरण समजून घेण्यासाठी, धोरण यशस्वीपणे राबवण्यासाठी विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी या नवीन शिक्षण प्रक्रियेचा अभ्यास करणं गरजेचं असून या प्रसंगी येणाऱ्या विविध अडथळ्यांवर मात करण्याची गरज असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. प्रास्ताविक कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर पी. एल. भादवणकर यांनी केलं. सूत्रसंचालन सहसमन्वयक डॉक्टर एन. एस. मासाळ यांनी केलं, तर आभार डॉक्टर नामदेव पाटील यांनी मानले.